नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पार्श्व जेनेटिक LLP Indore या कंपनीचा प्रतिनिधी श्यामकुमार बोडखे आज गुगळी धामणगाव या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी आपल्यासोबत प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब आहेत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये हरभऱ्याची कोणती व्हरायटी लावलेली आहे हे हे आज आपण पाहणार आहोत. तर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कोणती व्हरायटी लावली हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर साहेब, आपण सांगावं की आपण आपल्या शेतामध्ये कोणती व्हरायटी लावलेली आहे?
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 28 जानेवारी 2026. मी माझ्या शेतामध्ये आणि मी गेल्या वर्षी देखील 81 नंबर लावली होती आणि यावर्षी देखील लावलेली आहे. कोरडवाहूला देखील लावलेली आणि ही बागायती देखील आणि ही बागायतीची आहे. तर हिला आजच्या कंप्लीट 78 दिवस पूर्ण झालेले आहेत. आणखीन 3 दिवसाला हिला 81 दिवस पूर्ण होते. म्हणजे 81 हे नाव ठेवण्याचा उद्देश तुम्हाला सांगतो. मी गेल्या वर्षी देखील अभ्यास केला होता. तर 81 दिवसाला हे संपूर्ण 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 घाटे लागतात म्हणून त्याचं नाव 81 ठेवलं असं त्यांच्याकडून कळलं. पण मी स्वतः अभ्यासलं. पण तुम्हाला सांगतो, हे एकरी जवळपास 48 किलो, काही ठिकाणी 55 किलो पेरलेला आहे. मी म्हणतो ना, हरभरा इतका दाट असावा, अशी प्लेट फेकली की अशी वरता रांगाव, हा असा वरता रांगावा, इतका दाट पाहिजे. आणि तसं संपूर्ण हरभरा पाहू शकता. त्याच्यानंतर हरभरा इतका दाट आहे तर तुम्हाला एक दाखवतो इथं.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला पंजाबराव डख साहेब हे हरभरा दाखवत आहेत.
हे 1 फूट आहे बघा.
हरभरा.
हे 1 फुटामध्ये झाडं बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 झाड इथं. आणि याच्या आम्ही याच्या फांद्या मोजल्या तर याला जवळपास आता ना 85 फांद्या आहेत अशा. किती अशा एक एक अशा 85 फांद्या येतात. तर 85 फांद्याला तुम्हाला सांगतो घाटे किती येतं. तर एका लाईनला असं जर धरलं समजा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, हे 3 पकणार आहेत, 13, 14. तर 85ला समजा आपण ना फक्त 8च घाटे पडू, 8 8 64 म्हणजे जवळपास 400 ते 600 घाटे म्हणजे ह्या इतक्या एका फुटामध्ये सापडायलेत. म्हणून म्हणतो हरभरा दाटच पाहिजे. मेकॅनिकल व्हरायटी आहे. मेकॅनिकल म्हणजे हार्वेस्टरनं काढता येणार आहे शेतकऱ्यासाठी. हे वरदानच आहे. म्हणजे हार्वेस्टरनं देखील काढता येतं. पहिलं काय होतं, राहुरी विद्यापीठाचं एक वाण निघालं होतं, पण ते काय झालं महाराष्ट्रामध्ये ते सक्सेस झालं नाही म्हणून त्यांनी ते बंद केलं. पण हे मध्य प्रदेशच्या इंदोर कंपनीचं हे 81 नंबर आहे. स्वतः अभ्यास केला तेव्हा शेतकऱ्याला सांगायलो. आणि ज्याला बघायचं असेल तर तुम्ही काय करा, शेलू पाथरी रोडवर आपलं शेत आहे, इथे येऊन पाहू शकता. आणि हे बघा, हे संपूर्ण प्लॉट कसा आहे.
संपूर्ण प्लॉट खूप दाट आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि घाट्याची संख्या पण बघू शकता कशा पद्धतीने घाटे लागलेले आहेत. जिकडं पाहा तिकडं घाटेच घाटे. जसं एखाद्या झाडावरती मोहळ असते त्या मोहळाप्रमाणे घाटे या ठिकाणी व्हरायटीला आहेत. ज्याप्रमाणे मोहळ असते, मोहळाला जशा माशा असतात तशाच घाटे प्रत्येक झाडाला आहेत आपण बघू शकतो.
पुढं तिकडे जाऊन बघा ना तिकडे.
कोणत्याही झाडाला आपण बघितलं तर घाट्याची संख्या बघू शकता शेतकरी मित्रांनो. अतिशय उत्तम असे घाटे, अगदी मोहळाच्या माशाप्रमाणे घाटे आहेत.
हे दाखव.
नंबर 1 घाट्यांची संख्या या ठिकाणी लागलेली आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो.
बुडापासून शेंड्यापर्यंत घाटे, त्यानंतर फांद्याची संख्या अतिशय उत्तम आणि दाटवा जर पाहिला तर खूप दाट हरभरा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे साहेबाच्या शेतामध्ये. नंबर एक अशी व्हरायटी या ठिकाणी बहरलेली आहे आणि साहेब सांगतात त्याप्रमाणे नक्कीच त्याला 600 म्हणतात, पण आपण जर पाहिलं तर मला तरी वाटतं की 600, 700, 800 तरी घाटे या ठिकाणी या व्हरायटीला असतील. संपूर्ण व्हरायटी पाहत असताना व्हरायटीची हाईट पाहिली तर हाईटही हे हरभरा साहेबांनी किती पेरलेला आहे त्यांच्या शेतामध्ये हे आपण त्यांना विचारूया. साहेब, हा किती क्षेत्र आहे आणि किती बियाणं पेरलेलं आहे हे एकदा सांगा शेतकऱ्यांना.
इथं 10 एकर आहे, तिकडं कोरडवाहूचा जवळपास 70 गुंठे म्हणजे 2 एकर आहे. गावातल्या शेतामध्ये देखील वेगवेगळे आहेत. हे संपूर्ण असा हरभरा आहे.
अतिशय दाट असा हरभरा आहे आणि जेवढा दाट आहे तेवढाच त्याला घाट्या पण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लागलेल्या आहेत. आणि साहेब सांगतात त्याप्रमाणे जेवढं आपण दाट पेरलं तेवढं अधिक प्रमाणामध्ये त्याला माल लागलेला या ठिकाणी दिसत आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे याला नक्कीच चांगला उतार येईल हे आपण पाहणार आहोत येणाऱ्या काळामध्ये आणि याला काय उतार येईल हे पण आपण सांगणार आहोत. साहेबांनी गेल्या वर्षी पेरला होता आणि पेरल्याच्या नंतर त्यांना काय उतार आला काय नाही हे साहेबांनी सांगितलेले, पण ह्याही वर्षी त्यांना काय उतार येतोय आणि काय नाही हे पण आपण सर्व शेतकऱ्यांना सांगणार आहोत. साहेबांनी बागायती ही व्हरायटी या ठिकाणी केलेली आहे InnoVeg 81, पण साहेबांनी परंतु त्या ठिकाणी दुसरं एक क्षेत्र आहे त्या ठिकाणी साहेबांनी कोरडवाहू क्षेत्र त्या ठिकाणी केलेलं आहे InnoVeg 81चं, तर ती पण व्हरायटी आपण कशी आहेत हे पण पाहणार आहोत.
कोरडवाहूला सुद्धा ही येते, मला हे मी स्वतः अनुभवलं. म्हणजे कोरडवाहूला तिथं बाग बाजूच्या बऱ्याच व्हरायटी आहेत, तर तिच्यापेक्षा ती ती सरसच आहे म्हणजे.
कोरडवाहू व्हरायटी मी पण पाहिलेली आहे त्या ठिकाणची, अतिशय उत्तम अशी कोरडवाहू व्हरायटी पण या ठिकाणी चांगली बहरलेली आहे साहेबाच्या शेतामध्ये. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करूया. धन्यवाद.